नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी घेऊन आलो आहोत. होय, राज्य सरकारने शेवटी कर्जमाफी आणि व्याज सवलतीबाबत अधिकृत GR जारी केला आहे. कोणाला फायदा होणार, कोणाच्या खात्यात पैसे आले आहेत, चला जाणून घेऊया सविस्तर. गेल्या काही दिवसांपासून एकच चर्चा होती, कर्जमाफीचं काय झालं, पैसे आले का, कोण पात्र आहे? तर आता राज्य सरकारने ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलीत. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अंतर्गत नियमितपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्यात आली आहे. राज्य सरकारने एकूण 100 कोटी रुपयांची निधी मंजूर केली असून पहिल्याच टप्प्यात 60 कोटी रुपयांचे वितरण झाले आणि दुसऱ्या टप्प्याचं वितरण काही दिवसातच सुरू होणार आहे. ही योजना फक्त त्याच शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी बँकेकडून घेतलेलं पीक कर्ज 30 जून 2025पर्यंत नियमितपणे फेडलं आहे. अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 4% आणि केंद्र सरकारकडून 3% म्हणून म्हणजे एकूण 7% व्याज सवलत दिली जाते. उदाहरणार्थ, जर तुम्ही 1 लाखाचं कर्ज घेतलं असेल तर तुमच्या खात्यात सुमारे 7,000 रुपयांपर्यंत व्याज सवलत जमा झाली आहे आणि 3 लाखाचं कर्ज असेल तर तब्बल 21,000 रुपये मिळू शकतात. तर आता प्रश्न असा की जे शेतकरी थोडे थकीत राहिले त्यांचं काय? तर सरकारने त्यांच्यासाठी देखील दिलासा दिला आहे. थकीत शेतकऱ्यांना आता 60%पर्यंत व्याज सवलत मिळणार आहे. म्हणजे जर तुमचं व्याज 10,000 रुपये असेल तर त्यातील 6,000 रुपये सरकार बँकेला भरते आणि फक्त 4,000 रुपये तुम्हाला भरावे लागतात. पण लक्षात ठेवा, ही रक्कम थकीत शेतकऱ्यांच्या खात्यात येत नाही, ती थेट बँकेला दिली जाते, जेणेकरून तुमचं कर्ज कमी होईल आणि तुम्ही तेही नव्याने रिन्यू करू शकता. तर आता अनेक शेतकऱ्यांना मेसेज न आल्यामुळे गोंधळ झाला आहे, पण काळजी करू नका, काही बँकांचा सर्व्हर्स डाऊन आहे. तुमच्या जवळच्या बँकेत जा आणि अकाउंट तपासा, कारण पहिल्या टप्प्यातील निधी अनेक जिल्ह्यामध्ये जमा झाला आहे. होय मित्रांनो, जसे की अमरावती, बुलढाणा, जळगाव, नागपूर आणि नांदेड. दुसऱ्या टप्प्याचं वितरणही सुरू झालं आहे, म्हणून तुमच्या खात्यातही पुढील काही दिवसात पैसे जमा होण्याची 100% शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्या गावात मित्रांमध्ये जरूर शेअर करा, कारण ही योजना प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करते. अशाच खरी आणि खात्रीशीर सरकारी योजना व अनुदान अपडेटसाठी आपला हा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि जय जवान जय किसान.